नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ज्या अस्तर आहे याचं 1.25 मीटरचं कटिंग पाहिलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये 1.25 मीटरचं कटिंग आहे अस्तरचं आणि 75 सेंटीमीटरचा साडीपन्ना ब्लाऊज पीस आहे. याच्यामध्ये हे सगळे पॅटर्न कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे बघा. ज्यांनी मागचा व्हिडिओ पाहिले नाही तर त्यांच्यासाठी बघा, हे पॅटर्न जे आहेत मोठ्या साईजचे आहेत, कुठे जॉईंट द्यायचे राहिलेले आहे तर ते स्टिचिंग करताना देऊन घेणार आहे. तर बघा किती मोठ्या साईजचे हे पॅटर्न आहेत. बघा याची उंची तर 17.5 इंचाची उंची आहे, बाही लेंथ आहे 10 इंच 11 इंचाची विथ शिलाई. अशा पद्धतीचं हे कटिंग आहे. आणि बघा ब्लाऊज पीसही तुम्हाला मी दाखवत आहे. म्हणजे 1.25 मीटरचं जर अस्तर लागत असेल आणि 75 सेंटीमीटरचा ब्लाऊज असेल, साडीपन्ना ब्लाऊज आहे हा, तर याच्यामध्ये मोठ्या साईजचं ब्लाऊज कशा पद्धतीने मी ॲडजस्ट केलेलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता बघा 75 सेंटीमीटर आहे आणि हे अस्तर आहे आपलं कटिंग केलेलं. तर याच्यावरती कसं ॲडजस्ट करायचं ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी बघा आता हे जे काठ आहेत तर ते स्लीवसाठी आलेली असतात, पण हे जे पॅटर्न आहे खूप मोठ्या साईजचं आहे, तर इथे एकच स्लीव्ज आरामात बसेल किंवा एक स्लीव्ज होऊन थोडंफार उरेल एवढंच असेल. इथे बघा इथे बरोबर एक स्लीव्ज आणि एकच त्याचं जे कट आहे ते एकच उरत आहे एवढंच आहे, दुसऱ्या स्लीव्जला काहीही पुरत नाही. मग अशा टाईमला इथे मी काय करणार आहे तर हे वेस्टही जाऊ देणार नाही. त्यासाठी इथे मी डबल फोल्ड करून घेतलेलं आणि इथे मी पाठीचा भाग ॲडजस्ट करून घेणार आहे. तर बघा इथे पाठ मी इथे ॲडजस्ट करणार आहे. तर पाट कोणचा, पाठीचा भाग कोणचा, तर हा पाठीचा भाग आपला आहे. तर याच्यावरती सविस्तर आपण ठेवून घेऊयात. तर बघा मी पाठीचा जो भाग आहे तो सविस्तर ठेवून घेतलेला आहे. इथे जागा थोडीशी अपुरी असल्यामुळे मला एक एक पॅटर्न ठेवून कटिंग करावं लागतं. तुम्ही समजून घ्या की मी कुठे कोणता पॅटर्न ठेवलेला आहे. मी इथे समोरच हे पॅटर्न ठेवते म्हणजे कोणता भाग आपण कटिंग केला ते तुम्हाला समजेल. आता बघा इथे मोठ्या साईजचा ब्लाऊज कटिंग असल्यामुळे कुठला भाग कुठे ॲडजस्ट तरी करावा लागेल. बघा इथे बसत नाही, मग मी काय करणार आहे असं ठेवून पाहणार आहे, बसत असेल तर ठीक आहे. इथे वरच्या आणि खालच्या साईडला म्हणजे शोल्डर आणि क्रॉसपट्टी जोडतो त्या भागाला पूर्ण आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की कपडा कमी जास्त आहे का किंवा पुरत आहे का. तर त्यानंतर बघा क्रॉसपट्टी तर बघा 5-4ची क्रॉसपट्टी आहे. तुम्ही असा विचारही करू शकणार नाही एवढं मोठं ब्लाऊज असू शकतं का. तर बघा खूप मोठ्या साईजचं हे ब्लाऊज आहे.
तर बघा साईड पीस मी व्यवस्थित ठेवला, चेक केला अगोदर तो बसतो आहे का, तर तो पुरल्यानंतरच साईड पीस मी कट केलेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. तर पहा इथे मी क्रॉसपट्टी ही लगेचच कट करून घेणार. या ठिकाणी मी इथे क्रॉसपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला राहिलेले आहे कटोरी. तर बघा इथे कटोरीला अस्तरलाही मी जॉईंट देऊन घेतलेला आहे अगोदर. आता इथे कटोरी पॅटर्न बसत आहे का ते अगोदर चेक करायचं. बसत असेल तरच ठेवा, नसेल तर अजून डायरेक्शन चेंज करून चेंज करून बघायचं. जर बसत असेल तर ठेवायचं, नाहीतर मग डायरेक्शन चेंज करून अजून जागा बदलून दुसरीकडे बसवण्याचा प्रयत्न करायचा. सगळीकडून अर्धा अर्धा इंच कपडा शिल्लक राहिला पाहिजे, पिसाचा अस्तरपेक्षा जास्त असला पाहिजे. तर बघा या पद्धतीने आता हा भाग एवढा उरलेला आहे. याच्यामध्ये आता मी काय काढणार आहे तर गोटपट्ट्या काढून घेणार आहे. गोटपट्ट्या काढताना जितका लांब कपडा आहे त्या साईडने अगोदर गोटपट्टी काढून घ्यायची, म्हणजे लांब पट्टी निघते आणि लांब पट्टी असेल तर गोट एकदम व्यवस्थित येतो, जॉईंट कमी असतील तर. तर बघा इथे या पद्धतीने मी एक टिप टाकून घेतलेली आहे, सॉरी या पद्धतीने एक पट्टी काढून घेतलेली आहे. आपल्याला लागतील तेवढ्या पट्ट्या या कापडामध्ये मी काढलेल्या. तर बघा मला एवढ्या पट्ट्या लागतील कारण गळा खूप मोठा आहे, त्यामुळे मी एवढ्या 4 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. याला कदाचित एखाद दुसरी कमी लागेल, पण 3 तर सरळ लागणार आहेत. आता राहिला एवढा कपडा आणि याच्यामध्ये आता बाही मला ॲडजस्ट करायची आहे. कशा पद्धतीने ॲडजस्ट करायची, जर होत नसेल तर काय करायचं, आता आपलं आलेलं गिऱ्हाईक वापस पाठवून देण्यापेक्षा त्यांना विचारायचं की या पद्धतीने तुम्हाला चालेल का. तर बघा ही जी साडी आहे ही त्यांची कस्टमरची साडी आहे. त्याच्यामधला हा जो नेसता पदर असतो आपला, किंवा ज्या साईडने आपण साडी वेअर करतो तो भाग जो आहे आतल्या साईडचा, तर त्या साईडने इथे मी बाहीसाठी कपडा ॲडजस्ट करणार आहे. तर तो कसा करायचा बघा इथे ही जी साडी आहे तर मी डबल फोल्ड करून घेणार आहे. इथे बघा या पद्धतीने मला डबल फोल्ड करून घ्यायची आहे. पहा इथे मी डबल फोल्ड घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बाही याच्यावरती ठेवायची आहे. बघा बाही ठेवताना सरळ बाजू साडीकडे ठेवा आणि गोल जो आकार आहे बाहीचा कर्व असा आकार तर तो या साईडने ठेवा, म्हणजे आपल्याला एखाद दुसरा जॉईंट लागला तर वरच्या तुकड्यातून घेऊ शकतो उरलेल्या, आणि खालच्या साईडने आपल्याला पुन्हा कपडा सरळ करून घेण्याची काही गरज लागणार नाही. त्यासाठी मग अगोदर सरळ बाजू बाहीची जी आहे अस्तरची ती खालच्या साईडने ठेवायची.
तर बघा इथे सरळ बाजूकडून मी इथे पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. साडी खालच्या साईडला घसरत आहे, त्यासाठी मी वरच्या साईडला थोडंसं वजनदार वस्तू ठेवलेली आहे. आता इथे बघा जॉईंट वेगळे करून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे तेही लगेच कट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा हे उलटं सुलटं असं चुकूनही होणार नाही. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. जॉईंट वेगळा करून घेऊयात. याच पद्धतीने आपलं कटिंग जे आहे ते बाही आणि 70 सेंटीमीटर सॉरी 75 सेंटीमीटरमध्ये कसं ॲडजस्ट केलेलं आहे. तर इथे साडीचा कपडा यूज केलेला आहे मी स्लीव्हसाठी. याच पद्धतीने खूप हेवी साईजचं ब्लाऊज असेल तर तुम्ही करू शकता. आणि जरी तुमच्याकडे हेवी साईजचा ब्लाऊज नसेल आणि तुम्हाला असं स्लीव्ज साडीची वापरायची असेल तरीही तुम्ही वापरू शकता, पण इथे आम्ही ॲडजस्टमेंटसाठी करून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तर बघा हे सगळे एक एक करून पॅटर्न मी इथे काढून घेतलेले आहेत. तुम्हीही याच पद्धतीने एखादं हेवी साईजचं ब्लाऊज असेल आणि ते रिटर्न जाऊ नये, वापस जाऊ नये, त्यासाठी आपण अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं असतं. तर बघा इथे आता राहिलेला आहे गळा, तर तो गळाही इथे मी काढून घेणार आहे. बघा 10 इंचाचा गळा आहे आणि इथे गळा आपल्याला गोलच घ्यायचा आहे, त्यासाठी मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे आणि गोल असा आकार देऊन घेणार आहे, म्हणजे आपला गळा जो आहे तो इथे गोल तयार होणार आहे. बघा या पद्धतीने मी बनवलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीचं मोठं ब्लाऊज वापस जाऊ न देता या पद्धतीने कटिंग करून बघा आणि शिवूनही बघा. शिवल्यानंतर खूप छान असा हा ब्लाऊज दिसतो. बघा पूर्ण कटिंग तयार झाले आहे. श्री स्वामी समर्थ.